नमस्कार मंडळी, आपण नेहमी दुष्काळ म्हणजे पाणी टंचाई, कोरडी जमीन याबद्दल पाहिले आणि ऐकले सुद्धा आहे. पण आता तर भरपूर पाऊस येत आहे, मग आता दुष्काळ कसा हा प्रश्न बहुतेक सर्वांच्याच मनामध्ये आलेला असेल. सध्या मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस थांबवण्याचे काही नावच घेत नाही. सणासुदीच्या तोंडावरती आलेल्या या संकटामुळे आपला बळीराजा अगदी बेजार झाला आहे. कोरड्या दुष्काळामुळे जशी जमीन तडकते, तसंच अतिवृष्टीमुळे हिरवीगार पिके, उभे असलेली पिके अगदी चिखलात तुळवली जातात, ते रुतली आहेत. अनेक शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ हा कोरड्या दुष्काळापेक्षाही भयंकर ठरतो. चला तर मग जाणून घेऊया ओला दुष्काळ म्हणजे काय, तो का येतो आणि त्याचे काय परिणाम होतात. रोजच्या या येणाऱ्या पावसामुळे नुकसान सर्वत्र होत आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे. पण ओला दुष्काळ म्हणजे नक्की काय, तो कोरड्या दुष्काळापेक्षा वेगळा कसा काय आणि तो जाहीर करण्याचे निकष काय आहेत? आज आपण सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वात पहिले ओला दुष्काळ म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ओला दुष्काळ म्हणजे जेव्हा एखाद्या भागातील सरासरीपेक्षा अति जास्त पाऊस पडतो आणि हा पाऊस इतका जास्त असतो की शेतात पाणी साचतं, पिके कुजतात आणि शेतीचे अतोनात नुकसान होतं. काही शेतकऱ्यांचे तर शेतीच्या शेतीमधील जमीन वाहून जाते किंवा पिकेच्या पिके, उभे पिके वाहून जातात. याच्या उलट कोरड्या दुष्काळ म्हणजे पाण्याची टंचाई, जेव्हा पेरलेली बियाणं उगवतच नाही आणि जमिनीला भेगा पडतात, ती परिस्थिती म्हणजे कोरडा दुष्काळ. पण ओला दुष्काळात पाणी असूनही ते पिकांसाठी अगदी घातक ठरतं. तर आता तुम्ही म्हणाल सरकारी निकष काय आहेत ओला दुष्काळाचे? तर सरकारी आकडेवारीनुसार जर एकाच दिवशी 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्यामुळे 33% अधिक जमीन पिकांचं नुकसान झालं तर तो भाग ओला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केला जाऊ शकतो. जर ओला दुष्काळ ही व्याख्या सरकारी दस्तऐवजात थेट परिभाषित नसली तरी अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसानीच्या आधारावर सरकार मदत जारी करू शकते. तर आता ओला दुष्काळाची काही प्रमुख कारणे सुद्धा पाहूयात. ओल्या दुष्काळाला कारणीभूत अनेक असे घटक असतात. पहिलं, अतिवृष्टी हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. कमी वेळेत खूप जास्त पाऊस पडतो, त्यामुळे शेतात पाणी साचतं आणि खूप पाणी झाल्यामुळे शेतीचे शेती किंवा शेतीमधील उभे पिकं हे वाहून जातात. हवामान बदल, जागतिक हवामान बदलामुळे पावसाचं प्रमाण आणि स्वरूप अनिश्चित झालं आहे. कधी पाऊस पडत नाही तर कधी एकाच वेळी इतका पाऊस येतो की तो विनाशकारी ठरतो. त्यानंतर नद्यांना पूर, अतिवृष्टीमुळे नद्यांची पाणी पातळी वाढते आणि पूर येऊन शेती पाण्याखाली जाते. खराब निचरा आणि व्यवस्था, ज्या भागात पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होत नाही तिथे पाणी दीर्घकाळ साचून राहतं आणि पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर या ओल्या दुष्काळाचे काही गंभीर परिणाम देखील आहेत. ओल्या दुष्काळाचे परिणाम शेतकऱ्यांसाठी अत्यंत गंभीर असतात. पिकांचे नुकसान, शेतात पाणी साचल्याने उभं पीक सडून जातं किंवा पुढचं पीक हातीच लागत नाही. काढणीला आलेला कापूस, सोयाबीन, भाजीपाला पूर्णपणे खराब होतो, तो काहीही कामाचा उरत नाही. आर्थिक नुकसान, शेतकऱ्याचं सर्व उत्पन्न वाया जातं. शेतकरी कर्जबाजारी होतो, त्यामुळे त्याचा कर्जबाजारीपणा वाढत जातो. अनेकदा कर्जमाफी किंवा भरपाई मिळते, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्यानंतर आहे जमिनीची धूप. अतिपावसामुळे जमिनीचा वरचा सुपीक थर वाहून जातो, त्यामुळे जमिनीची गुणवत्ता आणखीच खालावत जाते आणि ती गुणवत्ता कमी होते. त्यानंतरचा आहे रोजगाराचा प्रश्न. शेतीवर अवलंबून असलेल्या मजुरांना कामच मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो. या ओला दुष्काळामुळे खूप सारे असे प्रश्न शेतकऱ्याला आणि शेतीवर अवलंबून असलेल्या प्रत्येक व्यक्तीला होतात. तर यामध्ये आता सरकारची भूमिका आणि मिळणारी मदत कशी असते? जर ओला दुष्काळ जाहीर झाला तर सरकारकडून विविध उपाययोजना आणि मदत दिली जाते. त्यामध्ये आर्थिक मदत, 33% जर जास्त नुकसान झालं तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. कोरडवाहू आणि बागायती शेतीसाठी ही रक्कम वेगवेगळी असते. त्यानंतर कर्जमाफी किंवा त्याकरता मुदतवाढ. पिकांच्या नुकसानीमुळे कर्जमाफी जाहीर होऊ शकतं किंवा पीक कर्ज भरण्यासाठी तुम्हाला मुदतवाढ मिळू शकते. त्यामध्ये इतर सुविधा काय मिळतात? जनावरांसाठी चारा छावण्या, पूरग्रस्त लोकांसाठी तात्पुरता निवारा, अन्नधान्य आणि आरोग्य शिबिर यासारखी मदतही सरकारकडून दिल्या जाते. त्यानंतर सध्या आपल्या राज्यात ओला दुष्काळाची परिस्थिती ओढावल्याने विरोधी पक्षांनी जोरदार मागणी केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्वतः पाहणी करत आहे. एकंदरीत ओला दुष्काळ ही एक गंभीर आणि नैसर्गिक आपत्ती आहे. यावर वेळीच उपाययोजना करणे आणि योग्य मदतीची अंमलबजावणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं? सरकारने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करायला हवा का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.